Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
चंद्रपूर नाचण भट्टी गावात कृषी विद्यार्थ्यांचा पी आर ए उपक्रम. चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यातील नाचण भट्टी गावात कृषी महाविद्यालय नागपूरच्या विद्यार्थ्यांनी सहभागात्मक ग्रामीण मूल्यांकन म्हणजेच पी आर ए उपक्रम राबविला. हा उपक्रम कृषी तंत्रज्ञान केंद्र सिंदेवाही यांचे मार्गदर्शनाखाली पार पडला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी गावकऱ्यांशी संवाद साधत नैसर्गिक संसाधन, शेती पद्धती, सामाजिक व आर्थिक स्थिती यांचा सखोल अभ्यास केला. पी आर एच्या माध्यमातून ग्रामस्थांना आपल्या गरजा व समस्या मांडण्याची संधी मिळाली आणि त्यातून शाश्वत कृषी विकासाचे मार्ग शोधले गेले. गावकऱ्यांनी विद्यार्थ्यांच्या या प्रयत्नांचे मनापासून कौतुक केले असून भविष्यात अशा उपक्रमांमुळे शेतीसोबतच सामाजिक विकासालाही चालना मिळेल असा विश्वास व्यक्त केलाय. जिल्हा प्रतिनिधी अमान कुरेशी, Maharashtra Kranti News, चंद्रपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.